राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं खालापूर पोलीस स्टेशनवर काढलेल्या निषेध मोर्चात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्यानं खालापुरातील भाजप आक्रमक झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा निषेध व्यक्त करून भाजपनं पत्रकार परिषद घेत याला जोरदार प्रत्युत्तर दिलंय. महायुती टिकवायची असेल तर अशी बेताल वक्तव्य करणं बंद करा, अन्यथा आम्हालाही जसाच तसं उत्तर देता येईल, असा इशारा यावेळी भाजपकडून देण्यात आलाय. यावेळी भाजप रायगड जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव, उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, कर्जत विधानसभा युवा मोर्चा अध्यक्ष प्रसाद पाटील, खालापूर तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील आणि भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
विषय तुम्ही खोटे कुठे का दाखल केले? 324 झाल्यानंतर 326 होऊ शकतो, 327, 307 होऊ शकतो. डायरेक्ट 307 कसा झाला? पोलीसचा रिपोर्ट दाखवा, याचा डॉक्टरचा रिपोर्ट दाखवा. अशा कुठल्या जखमा आहेत, कुठल्या इंजुरी आहेत, कुठे वार आहेत, कुठे कोण कोण फ्रॅक्चर आहे, हे आधी आम्हाला दिसलं पाहिजे. तुम्ही दबावाखाली जर 307 दाखल केला असेल तर तुम्ही कोणाच्या दबावाखाली दाखल केले हे आम्हाला तुम्ही तेवढं स्पष्ट करावं.
आणि आम्हाला समजून दे अमित शहा कोण आहे ना मोदी कोण आहे तो बघू दे ना आम्हाला.
की गेली अनेक महिन्यांपासून आम्ही या ठिकाणी पाहतोय की राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे पदाधिकारी आहेत ते व्हॉट्सअपला स्टेटस असेल किंवा फेसबुकला असेल, म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून ते केंद्र सरकारवरती, मोदींवरती सातत्याने टीका करत असतात. आणि हे यापूर्वीही आम्ही सुधाकर घारे यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्यांना मी व्हॉट्सअपला फोटो आणि त्यांची स्टेटसचे स्क्रीन रेकॉर्डिंगसुद्धा यापूर्वी पाठवलेले आहेत. परंतु बहुधा ते कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना ते त्यांनी समज दिला नसावा. त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा ही काल झाली. आणि काल त्या ठिकाणी जे आंदोलन होतं, ज्याचा भारतीय जनता पार्टीशी काडी मात्र संबंध नव्हता, त्या आंदोलनामध्ये त्यांच्याच एका कार्यकर्त्याने, कार्यकर्त्याने म्हणण्यापेक्षा मोठं नेतृत्व येते त्या उरण विधानसभेतील अजित पवार गटाचं एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. त्यांनी मोदींचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आणि आदरणीय गृहमंत्री साहेबांचा म्हणजे अमित शहा साहेबांचा त्यांनी एकेरी उल्लेख केला. त्या ठिकाणी कुठेही त्या आंदोलनाचा आणि भारतीय जनता पार्टीचा कुठेही काडी मात्र संबंध नव्हता, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा निपशून सांगतो. परंतु असं असताना देखील एक जबाबदार पदाधिकारी, एक जबाबदार नेता तुमचा अशा प्रकारे वक्तव्य करतो. यापूर्वी आम्ही दुर्लक्ष केलं. आम्ही त्यांना, सुधाकर भाऊंना आम्ही फोनसुद्धा करून मी कळवलं होतं याआधी, परंतु त्यांनी तशी तसदी घेतली नसावी कदाचित. आणि कालची जी पुनरावृत्ती झाली त्या अशा प्रकारे टीकेची, ती त्यातूनच झाली असावी बहुधा. कारण कार्यकर्त्यांना अजून कार्यकर्ते मान्य करायला तयार नाही आहेत की आम्ही महायुतीतील घटक आहोत. अजित पवार गटातील कार्यकर्ते महायुतीतील घटक आहेत हे मान्य करायला तयार नाही आहेत आणि त्याच्यामुळे हे घडतंय. आम्हाला दुसरी बाजू माहिती आहे की तुमचा प्रतिद्वंद्व कोणासोबत सुरू आहे, तो भाग वेगळा आहे, त्यात आम्ही जात नाही, आम्ही जास्त खोलात शिरत नाही. परंतु जो केंद्र सरकार मोदींचा आपण चेहरा या ठिकाणी पूर्ण जनतेला दाखवून आपण निवडणुका लढलो, सन्माननीय तटकरे साहेबसुद्धा या रायगडमधून, आणि मी निक्षून सांगेन की या रायगडमध्ये दावा हा भारतीय जनता पार्टीचा होता, परंतु मन मोठं करून तटकरे साहेबांना या ठिकाणी उमेदवारी दिली आणि प्रचंड विरोध असताना सुद्धा तेथील स्थानिक मोठ्या मोठ्या आमच्या भाजपच्या पुढाऱ्यांनी काम केलं आणि ते तटकरे साहेबसुद्धा सभांमधून सांगतात की यांनी काम केलं म्हणून आज मी विजयी झालो. तर या वारंवार होणाऱ्या घटनांचा या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही आपल्यामार्फत या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि याच्या पुढे असं वक्तव्य कुणीही करणार नाही याची काळजी त्या त्या नेतृत्वाने घेणे गरजेचं आहे. खरं तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करणे म्हणजे सूर्यावरती थुंकण्यासारखंच आहे. हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे की आपण कोणाच्या विषयी कसं वक्तव्य करतो, आपली मर्यादा आपण सोडावी नाही याची काळजी त्यांनी घेणे गरजेचं आहे. परंतु असं होताना दिसत नाही आहे, म्हणून आज आम्ही या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेतोय आणि त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा निषेध करतो की ज्यांनी ज्यांनी आजवर फक्त केंद्र सरकारवरती टीका करण्याचं काम महायुतीच्या सरकारमध्ये राहून केलेलं आहे, त्या सर्वांचं मी आणि अजित पवार गटाचं या ठिकाणी मी जाहीर निषेध व्यक्त करतो. दुसरा मुद्दा असा आहे की नुकताच जी राज्यसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये माजी आमदार धैर्यशीलदादा पाटील हे बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि राज्यसभेत मोरे साहेबांनी मगाशी सांगितलं की भारतीय जनता पार्टीचं काम 365 दिवस चालू असतं आणि जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत इथे त्यांना माहिती आहे, कधी कधी ते सुद्धा कंटाळा करतात, अरे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत पक्षाचंच काम. त्याच्यामुळे आमचं काम बरोबर चालू आहे. आणि दुसरा तुमचा मुद्दा होता की प्रवेश वगैरे, तर
या खालापूर तालुक्यातली मंडळी जी काय भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी आणि अमितजी शहा यांच्याबद्दल अनुद्गार जे काढतायत त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी तीव्र निषेध करतोय. राज्यात आणि देशात या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात प्रचंड कामं चालू आहेत आणि विकास कामं एवढ्या जोरात चालू असताना युती जो निर्णय घेईल ते ते पदाधिकारी त्या ठिकाणी आपापल्या परीनं काम करतील. आज आपण पाहिलं तर आत्ताच आमचे मित्र सनीजी यांनी उल्लेख केला की पेण मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय धैर्यशीलदादा पाटील अगदी अल्प कालावधीमध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी खासदार पदाचा बहुमान देऊन या ठिकाणी गौरवलेला आहे. निश्चितपणे आमचे नेते यांच्याकडे व्हिजन आहे. भारतीय जनता पार्टी ही प्रथम देश, नंतर पक्ष आणि नंतर मी, अशा पद्धतीनं त्या पक्षाचा आमच्या केडर आहे. कोणीही अशा प्रकारच्या वल्गना करून भारतीय जनता पार्टीच्या नादाला लागू नये, हा या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून इशारा देतोय. आणि जर अशा प्रकारच्या वल्गना केल्या तर भविष्यात निश्चितपणे त्याच्या होणाऱ्या परिणामास आपणच सामोरं जाल, हे मी या ठिकाणी घोषित करतो. धन्यवाद.